हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? निश्चितच चांगले असणार आणि चांगले राहा. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. या मंगलमय गुरुवारी सुरुवात उंबरठा पूजनाने केली. छान उंबरठा पूजन करून घेतले. मग मी देवी आईच्या पूजनाची तयारी करून घेतली. दिवा लावून पूजेची सुरुवात केली. सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे मनाची आणि घराची शुद्धता. लक्ष्मी तिथेच वास करते जिथे स्वच्छता, सुगंध आणि सुव्यवस्था असते. रोज सकाळी घर पुसून दिवा लावणं, पूजन करणे या देवी आई लक्ष्मीला खूप आवडतात. मनात कृतज्ञतेची भावना असणे खूप महत्त्वाचे असते. देवी आईसमोर बसून कृतज्ञतेची भावना जागृत करणे म्हणजेच आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी चांगल्या वाईट घडल्यात त्या सर्वांसाठी आपण देवी आईजवळ धन्यवाद करावा. देवी लक्ष्मी चंचल आहे. जिथे दान कराल तिथे ते परत येते असं म्हणतात. त्यामुळे दान करत राहणे. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात कायम वास करावा, आपल्या घरात पैसा, शांती, सुखसमाधान घरात नांदावे म्हणून श्री लक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जे कोणी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतात त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर माणसाने उतू नये. नित्यनियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे. देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. video आवडला असेल तर like, शेअर, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.